आज आपण महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने पाहणार आहोत. यामध्ये नंबर एकचं राष्ट्रीय उद्यान आहे ताडोबा राष्ट्रीय उद्यान. स्थापना आहे एकोणीसशे पंचावन्न. महाराष्ट्रातील सर्वात पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे. या राष्ट्रीय उद्यानाचं वैशिष्ट्य म्हणजे हे राष्ट्रीय उद्यान वाघ या प्रजातींसाठी अतिशय उत्तम राष्ट्रीय उद्यान आहे. यानंतर नवेगाव राष्ट्रीय उद्यान, जिल्हा गोंदिया, स्थापना आहे एकोणीसशे बहात्तर. हे देखील राष्ट्रीय उद्यान वाघांच्या संख्येसाठीच प्रसिद्ध आहे. यामध्ये आपणास वाघ पाहावयास मिळेल. त्यानंतर आहे पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान, जिल्हा नागपूर, स्थापना आहे एकोणीसशे त्र्याऐंशी. मित्रांनो, या राष्ट्रीय उद्यानामध्ये देखील वाघांची संख्या बऱ्याच प्रमाणात आहे आणि हे राष्ट्रीय उद्यान देखील वाघांसाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर आणि महाराष्ट्रातील सर्वात लहान राष्ट्रीय उद्यान आहे. त्यानंतर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबई उपनगर बोरिवलीमध्ये आहे. एकोणीसशे एकोणसत्तरला या राष्ट्रीय उद्यानाची स्थापना झालेली आहे. त्यानंतर गुगामल राष्ट्रीय उद्यान, महाराष्ट्रातील सर्वात मोठं राष्ट्रीय उद्यान, जिल्हा आहे अमरावती, स्थापना आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तर. सहा नंबरचं महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यान आहे चांदोली राष्ट्रीय उद्यान, जिल्हा आहे, म्हणजे जिल्हा म्हणता येणार नाही, जिल्हे आहेत सांगली, सातारा.